आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. थर्टी फर्स्टला दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी उल्हासनगर परिमंडळातील उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये एकोणतीस ठिकाणी नाकाबंदी केली जाणार असून एकशे दोन अधिकारी आणि सहाशे पंचवीस कर्मचाऱ्यांसह एस आर पी एफची एक प्लाटून तैनात असणार आहे, अशी माहिती उल्हासनगरचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे. थर्टी फर्स्टला पहाटे चार वाजेपर्यंत बार आणि रेस्टॉरंट सुरू राहणार असून त्यामुळे अनेक जण रात्री उशिरा दारू पिऊन गाड्या चालवण्याची शक्यता आहे. यात कोणताही अपघात किंवा अनुचित प्रकार होऊ नये या अनुषंगाने पोलिसांकडून उल्हासनगर परिमंडळातील उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर शहरात एकोणतीस ठिकाणी नाकाबंदी केली जाणार आहे. यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केल्या जाणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे. तसंच थर्टी फर्स्टच्या रात्री तडीपार गुन्हेगार, रेकॉर्डवरील गुन्हेगार, गुंड यांच्या शोधासाठी ऑपरेशन ऑल आउट राबवलं जाणार असल्याचीही माहिती गोरे यांनी दिली आहे. परिमंडळ चारमध्ये थर्टी फर्स्टच्या रात्री कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तब्बल एकशे दोन कर्मचारी आणि सहाशे पंचवीस कर्मचाऱ्यांची फौज तैनात असणार असून एस आर पी एफची एक प्लाटून देखील पोलिसांच्या सोबतीला तैनात असणार आहे, अशी माहिती सचिन गोरे यांनी दिली आहे.
नवीन वर्षाच्या अनुषंगाने अ, उल्हासनगर झोनमध्ये एकतीस डिसेंबर रोजी मॅक्झिमम पोलीस तैनाती होणार आहे. यामध्ये अ, जवळपास एकशे दोन अधिकारी आणि सहाशे पंचवीस कर्मचारी, शिवाय एस आर पी एफचं एक प्लाटून आणि अ, इतर जे कर्मचारी त्यांची तैनाती करण्यात येणार आहे. एकूण एकोणतीस ठिकाणी आपण नाकाबंदीचे पॉईंट आपण अ, लावलेले आहेत आणि अ, तिथे अ, आपण अ, पूर्ण व्हेकल चेकिंग, त्यानंतर ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस, वाहनाच्या केसेस व इतर I P C section अंतर्गत केसेस करणार आहोत. अ, सर्व नागरिकांना सांगण्यात येते की, आवाहन करण्यात येते की अ, कृपया एकतीस डिसेंबरला कोणीही अ, मद्य पिऊन वाहन चालवू नका. अ, असे जे लोक आढळतील त्यांच्यावरती जास्तीत जास्त कारवाई आम्ही करणार आहोत.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार.
संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.